नांदूर नाका भागात किरकोळ कारणाहून दोन गटात वाद होऊन त्याचे पर्यावसान हाणामारीत झाले होते. यात राहूल धोत्रे या तरुणाची हत्या झाल्यानं खळबळ उडाली होती. दरम्यान या प्रकरणी माजी नगरसेवक उद्धव निमसे यांच्यासह काही जणांवर गुन्हे दाखल झाले होते. दरम्यान उद्धव निमसे यांच्या व्यतिरिक्त सर्व आरोपींना पोलिसांनी अटक केली होती. मात्र निमसे हे फरार होते. दरम्यान त्यांनी अटकपूर्व जामिनाच्यासाठी नाशिकच्या जिल्हा आणि सत्र न्यायालयात अर्ज दाखल केला, मात्र तो फेटाळण्यात आला. उच्च न्यायालयानेही जामीन अर्ज फेटाळल्याने उद्धव निमसे यांच्यापुढे पोलिसात हजर होण्याशिवाय दुसरा पर्याय उपलब्ध नव्हता. या पार्श्वभूमीवर पोलिसांवर सामाजिक दबाव वाढत होता, परंतु निमसे यांना अटक होत नसल्यानं शंका कुशंका व्यक्त होत राहिल्या. तेव्हा पोलिसांनी निमसे यांचा चालक नामदेव मते याला ताब्यात घेऊन चौकशी केली, तेव्हा त्याने निमसेंना सुरत विमानतळावर सोडल्याचे सांगितले. आता पोलिसांनी आपला रोख मी निमसेंच्या कुटुंबियांकडे वळवलाय आणि चौकशीसाठी त्यांच्या मुलाला ताब्यात घेतले. पोलिसांचा पवित्रा पाहून फरार असलेले आणि तिरुपती बालाजी आदी ठिकाणी देवदर्शन घेण्यात मशगूल असलेले उद्धव निमसे आयतेच गुंडाविरोधी पथकाच्या कार्यालयात हजर झाले. वकील मनोज पिंगळे यांच्या समवेत त्यांनी शरणागती पत्करली असल्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मोहिते यांनी सांगितलंय.
आडगाव पोलीस स्टेशनचा 236/25 जो BNS कलम 300 103 प्रमाणे जो गुन्हा दाखल होता, त्यातले काही आरोपी आम्ही अटक केले, काही फरार होते. त्यामधले उद्धव उर्फ बाबा बाबूराव निमसे आज रोजी हजर झाल्याने त्यांना हजर करून अटक करून उद्या मान्य न्यायालयात हजर करत आहोत. पोलिसांच्या त्रासाला कंटाळून आम्ही त्रास देण्याचं कामच नाही. जे पाहिजे आरोपी ते आमचं शोधायचं काम आहे, गुन्ह्याचा तपास करायचं काम आहे. वैयक्तिक पोलिसांनी कोणाला त्रास दिलेला नाही, फक्त आरोपी शोधायचं काम आम्ही विचारपूस केलेली आहे त्यांच्या.
तर निमसेंचे वकील मनोज पिंगळे मात्र युक्तिवाद करण्यात रमले. वेळ काळाचा दाखला देत उद्धव निमसे यांचा खून प्रकरणात प्रत्यक्ष सहभाग नसल्याचे ते प्रसारमाध्यमांना सांगत होते.
या प्रकरणात बाबांचा काहीही दोष नाही. आपण जर FIR जरी बघितला आणि सगळे CCTV footage बघितले तर 6:28पर्यंत बाबा त्यांच्या कार्यालयात बसलेले आहेत. आपले आपले CCTV footage जे यूट्यूबर आहेत त्यांचे नीट बघा आपण. आणि हा इन्सिडन्स FIRमध्ये घडलेला 6:15च्या आसपास. आणि याच्यामध्ये बाबांवर आरोप एवढाच आहे फक्त की बाबांनी सांगितलं यांना मारा.
फिर्यादीमध्ये पहिलं नाव
आहे. लॉजिकल विचार करा की 6:15ला इन्सिडन्स घडलेला आहे. बाबा तिथं बाबांच्या ऑफिसपासून तिथे पोहोचायला 10 मिनटं लागतात. म्हणजे बाबा 6:18ला ऑफिसमधनं निघाले, त्या दिवशी ट्रॅफिक आपण एकदम स्मूथ आहे समजू, तर 6:28ला तिथे पोहोचले. तर इन्सिडन्स घडलेला 6:05 वाजता, FIRमध्ये लिहिला 6:15. जे कोणाला एखाद्याला इन्स्टिगेट करायचं आहे की मारा म्हणून करायचं आहे, तर त्यांनी आधी सांगायला पाहिजे मारा म्हणून, मारामारी झाल्यावर नाही सांगायला पाहिजे. तर त्याच्यामुळे आता ही 302ची केस असल्यामुळे rare of the rarest case असते, त्याच्यामुळे it anticipatory मिळत नाही. आम्हाला जजने पण तेच सांगितलं हायकोर्टामध्ये की you come for the bail. तर आमच्याकडे सुप्रीम कोर्टचा आत्ता ऑप्शन होता, पण आम्ही सगळ्यांनी गावातल्या आता काल ड्रायव्हरला उचललं आहे, काल मुलाला इथे आणलं होतं, तर तो सगळा त्रास टाळावा आणि मग सुप्रीम कोर्टचा अवेल आम्ही तो कॅन्सल करून आम्ही आज इथे सरेंडर
कोणाकडून त्रास होतो? कोण त्रास होतोय?
कोणाकोणा त्रास होतोय म्हणजे आता इथे आणलं गेलं ना, आमच्या केसेस दाखल झाल्या आहेत आमच्या लोकांवर, आमच्या ड्रायव्हरवर झाली काल.
कोणाकोणावर? पण मग तुम्ही उच्च न्यायालय
ग्राउंड हाच होता की त्यांचं म्हणणं होतं की आम्ही इनिशियल स्टेजला सांगतो की हा 302 आहेत, you came for the bail. त्यांनी आमचं म्हणणंच ऐकून नाही घेतलं. 302चा या नवीन कायदा आलेला आहे,
तुम्ही कोणाचा त्रास आला का?
नाही कंटाळलो आम्ही. आमच्याकडे पूर्ण लिगल वे आउट्स होते, ते आम्ही अवेल केले. सुप्रीम कोर्टाने जेव्हा आम्हाला नाकारलं त्याच्यानंतर 2 दिवस सुट्ट्या होत्या, त्याच्यानंतर इथंच हजर व्हायचं असतं ना.
मग तुम्ही पोलीस स्टेशनला
आमचा तपास गुंडाविरोधी पथकाकडे होतं, त्यांचे होते.
नाही नाही, बरोबर आहे.
कालच तर अपलोड झाली हायकोर्टाची जे वेबसाईटवर ऑर्डर काल अपलोड झाली, काल सही झाली.
कोणाला सुट्टी होती?
ऑर्डर वाचल्यानंतर आमच्या लक्षात आलं की we go we surrender.
आज पोलिसांनी उद्धव निमसे यांच्यावर कारवाईची प्रक्रिया केली असून मंगळवारी न्यायालयात दाखल करण्यात येणार असल्याचे पोलिसांनी सांगितले. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.